श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब, शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. बघा, आज आहे मे महिन्यातील सर्वात मोठं प्रदोषचं व्रत. आता हे जे प्रदोषचं व्रत आहे याची तिथी कधी चालू झालेली आहे किंवा कधी चालू होणार आहे याबद्दलची माहिती घेऊया आपण. आणि त्याचबरोबर आपल्याला शिवलिंगावरती एक वस्तू अर्पण करायची आहे. आपल्या जीवनातले ज्या काही अडचणी, दुःख, दारिद्र्य आहे तर ते दूर करण्यासाठी हा अतिशय प्रभावी असा उपाय आपल्याला करायचा आहे. याबद्दलची माहिती आपण घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. मे महिन्यातील दुसरे प्रदोष व्रत हे सोमवारी वीस मे दोन हजार चोवीस रोजी म्हणजेच आज आहे. सोमवारी येत असल्याने या प्रदोष व्रताला सोमप्रदोष म्हटलं जातं. पंचांगानुसार सोमप्रदोष व्रतची जी तिथी आहे तर ती वीस मे रोजी दुपारी तीन वाजून पंचावन्न मिनिटांनी प्रारंभ होईल, तर एकवीस मे रोजी सकाळी पाच वाजून तीस मिनिटांनी समाप्त होईल. महादेवाच्या पूजेला प्रदोष काळाचे महत्त्व आहे, त्यामुळे प्रदोष व्रत हे वीस मे दोन हजार रोजी आपल्याला सर्वांना साजरं करायचं आहे. म्हणजेच कधी तर आज महादेवाच्या उपासनेसाठी प्रदोष व्रताचे विशेष महत्त्व मानले जाते. हे व्रत शुभ फळ देणारे मानले जाते. मान्यतेनुसार हे व्रत पूर्ण श्रद्धेने आणि नियमानुसार पाळल्यास आणि सोमप्रदोष व्रताची कथा ऐकल्यास महादेवाची विशेष कृपा लाभते. देवाच्या कृपेने सर्व मनोकामना पूर्ण होऊन जीवनात सुख समृद्धी नांदते. पौराणिक कथेनुसार प्रदोष व्रताच्या दिवशी महादेवांनी तांडव नृत्य करून राक्षसांवरती विजय प्राप्त केला होता, त्यामुळे त्यांना हे व्रत अतिशय प्रिय आहे. या दिवशी आपल्याला आंघोळ करून स्वच्छ वस्त्र परिधान करून महादेवाची पूजा करायची असते. शिवलिंगावरती तुम्हाला काही वस्तू अर्पण करायच्या असतात, पण प्रदोष काळामध्येच आपल्याला काही उपाय करायचे आहे. तर या दिवशी तुम्हाला म्हणजेच आज आपल्याला काय करायचं आहे बघा, संध्याकाळी तुम्हाला प्रदोष काळामध्ये महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. प्रदोष व्रताचे जे काही आपण उपाय करत असतो तर ते प्रदोष काळामध्ये, प्रदोष काळ म्हणजे कधी तर सूर्य डुबण्याच्या पंचेचाळीस मिनिट अगोदर आणि सूर्य डुबल्याच्या पंचेचाळीस मिनिट नंतर, तर हा जो काळ असतो तर याला प्रदोष काळ म्हटलं जातं. म्हणजे कधी तर एक पाच ते सातच्या दरम्यानचा हा जो कालावधी असतो तर हा प्रदोष काळ असतो. तर या कालावधीमध्ये तुम्हाला काय करायचं आहे बघा, तुम्हाला महादेवाच्या मंदिरामध्ये जायचं आहे, पण मंदिरामध्ये जात असताना पंचामृत तयार करून घेऊन जायचं. त्याचबरोबर एक तांब्याभर पाणी आपल्या घरचंच असावं. काही लोक काय करतात की मंदिरातलंच तांब्या घेतात, मंदिरामध्येच पाणी पाणी घेतात आणि ते अर्पण करतात आणि त्याचे कोणतेच फायदे आपल्याला होत नाही. कारण आपल्या घरचं ज्यावेळेस पाणी आपण महादेवाला घेऊन जातो तर त्यावेळेस आपल्या जीवनातल्या ज्या काही अडचणी आहेत तर त्या पाण्यामार्फत वाहून जात असतात, तर त्यामुळे आपल्याच घरचं पाणी घेऊन जायचं.
त्यानंतर भस्म, चंदन वगैरे, तांदूळ वगैरे तुमच्याकडे असेल ते साहित्य घेऊन जायचं आहे. एक छान तुपाचा दिवा तयार करून घेऊन जायचा आणि त्यानंतर तुम्हाला महादेवाच्या मंदिरामध्ये जायचं आहे. मंदिरावरती प्रथम तुम्हाला पाण्याने म्हणजे शिवलिंगावरती पाण्याने अभिषेक करायचा, परत पंचामृतने अभिषेक करायचा आणि परत पाण्याने अभिषेक करायचा. असं झालं की महादेवाचा अभिषेक पूर्ण झाला की भस्म, चंदन वगैरे सर्व अर्पण करायचं आहे, दिवा अर्पण करायचा आहे. शक्य असेल तर महादेवाची आरती पण तुम्ही करू शकता आणि त्यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. आता या उपायासाठी तुम्हाला एक धतुरा जो अतिशय प्रिय असतो महादेवांना, तर हा धतुरा तुम्हाला घ्यायचा आहे आणि सात बेलाचं जे झाड असतं तर बेलाच्या झाडाचे सात काटे तुम्हाला घ्यायचे आहे. काटेच आपल्याला इथे लागणार आहे आणि बेलाचं पान वगैरे आपल्याला इथे लागणार नाही, तर बेलाच्या झाडाची जी सात काटे असतात तर ती काटे तुम्हाला घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला महादेवाच्या मन मंदिरामध्ये शिवलिंगावरती तुम्हाला हे सात काटे आणि हा जो एक धतूर आहे तर तो अर्पण करायचा आहे. त्यानंतर हा जो उपाय आहे तर तो शिवमहापुराणमधील जी कथा आहे तर त्या कथेमधून मी तुम्हाला सांगत आहे. खूप खूप प्रभावी उपाय आहे हा उपाय. फक्त वैशाख महिन्यामध्ये जी प्रदोष पडते तर त्याच प्रदोषला केला जातो, इतर कोणत्याही प्रदोषला हा उपाय करता येत नाही. त्यामुळे फक्त आजचाच एक दिवस आहे ज्या दिवसाला तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकता. अगदी साधा आणि सोपा आहे. फक्त एक धतूर आणि सात बेलाची जी काठी असतात, बेलाच्या झाडाची काटे, तर ती अर्पण करायची आहे श्री शिवाय नमस्तुभ्य म्हणून. आणि तुमच्या मनातल्या ज्या काही इच्छा आहे, तुम्ही व्यापार करसाय करताय, नोकरी करताय किंवा घरातलाच एखादा तुमचा व्यवसाय आहे, तर त्यामध्ये जे काही अडथळे येत आहे तर ते काटे ज्यावेळेस आपण अर्पण करतो तर त्या काट्यांमध्ये आपले ज्या अडचणी आहेत तर त्या दूर होत असतात. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तर नक्की करून बघा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. प्रदोष काळामध्ये एक पाच ते सातच्या दरम्यान हा जो उपाय आहे तो करच करायचा आहे, तर करा. श्री झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.